झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेचा प्रोमो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. काय आहे यात प्रोमोमध्ये आणि तेजश्री प्रधानच्या अभिनयाबद्दल चाहत्यांनी काय केले आहेत कमेंट्स, जाणून घेऊया पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया तेजश्री प्रधानच्या अभिनयाबद्दल काय आहेत लोकांच्या प्रतिक्रिया. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका आता प्रेक्षकांच्या मनात हळूहळू जागा निर्माण करत असल्याचे पाहायला मिळत आहे. मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान स्वानंदी उर्फ नंदुताई तर सुबोध भावे समर उर्फ पिंट्यादादा ही भूमिका साकारत आहेत. दोघेही स्वतःच्या कुटुंबावर अतोनात प्रेम करतात. स्वतःच्या भावंडावर त्यांचा खूप जीव आहे, त्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत. स्वानंदीचा भाऊ रोहन आणि समरची बहीण अधिरा यांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यामुळे अधिरा आणि रोहन यांच्या लग्नासाठी स्वानंदी व समर यांच्यातील मतभेद विसरून एकत्र आले आहेत. या सगळ्यात रोहनने ही घोषणा केली आहे की जोपर्यंत त्याच्या मोठ्या बहिणीचे म्हणजेच स्वानंदीचे लग्न होत नाही तोपर्यंत तो लग्न करणार नाही. अधिरा व रोहनच्या लग्नाच्या या अटीमुळे उशीर होऊ शकतो म्हणून समरने स्वानंदीच्या लग्नाची जबाबदारी उचलली आहे. तसेच तिचे स्वयंवरही रचण्याचा त्याने प्रयत्न केला आहे. पण या सगळ्याला स्वानंदीने कडाडून विरोध केल्याचे पाहायला मिळत आहे. वय वाढले आणि लग्न नाही झाले म्हणून अनेकदा कधी घरच्यांकडून तर कधी बाहेरच्यांकडून शब्दांमुळे स्वानंदी दुखावली आहे. आता या कारणामुळे स्वानंदीच्या अश्रूंचा बांध फुटणार असल्याचे प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की स्वानंदी व तिच्या आईमध्ये बोलणे सुरू आहे. स्वानंदी तिच्या आईला म्हणते, लग्न हा इतकाच क्रायटेरिया आहे का? सामाजिक जाणीवेतून मी आज वृद्धाश्रमासाठी काम करते. तुमच्या सगळ्यांचं मी सांभाळ करते. एन्व्हायरमेंटल सायन्सची डिग्री देखील घेतली आहे. हे सगळं पाण्यात आहे ना? का? तर माझं लग्न झालेलं नाहीये. स्वतःच्या पायावर उभे राहा. घ्या, राहिलो आम्ही स्वतःच्या पायावर उभ्या. पण नाही, तुमची मान खालीच आहे. का? तर माझं लग्न झालं नाही. पुढे स्वानंदी म्हणते, मलाही संसार करायचा आहे, पण माझं लग्न ठरत नाहीये ना, यात माझा काय? स्वानंदीचे बोलणे ऐकून तिची आई शेवटी तिला मिठी मारते. तेजश्री प्रधानच्या या अभिनयाबद्दल नेटकरी काय म्हणाले पाहूया. हा प्रोमो पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट करत तेजश्रीच्या अभिनयाचे कौतुक केले आहे. तेजश्री उत्तम अभिनेत्री आहे. स्वानंदीचं अगदी बरोबर आहे. मन हेलावून टाकणारा क्षण. खूप उत्तम अभिनय. खूप गुणी कलाकार आहेस तू. खऱ्या आयुष्यात सुद्धा अशीच स्ट्रॉंग राहा. खूप छान, अप्रतिम ॲक्टिंग करतेस तेजू. सगळ्याच अभिनयात जिंकून टाकतेस. अगदी खूप छान. तुझा अभिनय खूप सुंदर आहे.
तेजू, तू खूप उत्तम अभिनेत्री आहेस. हा सीन तू नेहमीप्रमाणेच खूप सुंदर केलास. काय अभिनय आहे तेजश्री, तू उत्तम आहेस. तुझ्याबद्दल काय बोलावं सुचतच नाही. कोणी इतकं कसं परफेक्ट असू शकतं? तुझ्या परफॉर्मन्सबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी तेजश्रीच्या या व्हिडिओवर केल्या आहेत. दरम्यान मालिकेत पुढे काय होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्ही तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका पाहता का? तुम्हाला ही मालिका आवडते का? तेजश्री आणि सुबोध भावे यांची ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटते? या मालिकेबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.